नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दोनच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. यंदाची निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यामुळे हे संकट ओळखा. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई वाचवायची आहे, त्यामुळे सगळे मतभेद विसरून निवडणुकीत झोकून देऊन काम करा, असा कानमंत्र मनसे प्रमुख raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना दिला. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई जिंकायची आहे, असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. कुणाला किती जागा मिळाल्या यामुळे नाराज होऊ नका, मराठी माणसाच्या हितापुढे सारे स्वार्थ क्षुल्लक आहेत, असं raj thackeray म्हणाले. मुंबई वाचवण्याची जबाबदारी आपली आहे. आपण एवढे दिवस सत्तेविना आहोत तरी दबदबा कमी झालेला नाही. काही लोकांना मुंबई हातात घ्यायची आहे, त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करणं हा आपला उद्देश आहे, असं raj thackeray यांनी सांगितलंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं आतापर्यंत कुठलीही यादी जाहीर केलेली नाही. मात्र आतापर्यंत नव्वद जणांना एबी फॉर्म देण्यात आले आहेत. त्यातील बेचाळीस जणांची नावं देखील समोर आली आहेत. भाजपतर्फे दहिसर वॉर्ड क्रमांक दोन मधून तेजस्वी घोसाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी गावदेवी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेत पूजा केली. यावेळी स्थानिक आमदार मनीषा चौधरी देखील उपस्थित होत्या. पुण्यात शरद पवारांचा पक्ष महाविकास आघाडीच्या चर्चेतून बाहेर पडलाय, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. पुण्यात शरद पवार यांच्या पक्षाला बत्तीस ते पस्तीस जागा मिळणार असून तुतारी आणि घड्याळ या दोन्ही चिन्हावर आघाडी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढवणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. पवार परिवार पुन्हा एकत्र येत असून दोन दिवसात जागा वाटपाबद्दल माहिती देणार असल्याचं देखील अजित पवार म्हणाले. आमदार रोहित पवार आणि अमोल कोल्हेंच्या भेटीनंतर अजित पवारांनी हा निर्णय घेतला. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेत राजीनाम्याचं सत्र सुरूच असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. शिंदेंची Shivsena म्हणते आम्ही बंड केलं नाही, पण आज त्यांचे बूट चाटावे लागतायत, अशी खोचक टीका संजय राऊत यांनी केली आहे. नागपूरमध्ये Shivsena शिंदे आणि भाजप आणि अजित पवार यांच्यासोबत युतीची चर्चा सुरू असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. आज उमेदवारी अंतिम करून एबी फॉर्म दिले जाणार आहेत. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या नागपुरातील सिटिंग सीट आणि काही जागा वाढवून मागितल्यात, त्यावर आज चर्चा होणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. उमेदवारांना अर्ज भरायला सांगितले आहेत. युती झाली तर एकत्र लढू, अन्यथा स्वबळाची तयारी केलेली आहे, असं संजय शिरसाट म्हणाले. अंतिम चर्चा वरिष्ठ पातळीवरती होणार, मात्र आम्ही तडजोड करणार नाही, असं देखील मंत्री शिरसाट यांनी सांगितलंय. मागील दोन ते तीन दिवसात जालन्यात भाजप आणि Shivsena शिंदे गटाच्या युतीची चर्चा जोर धरते. रोज गुप्त बैठका होत असून जालन्यात Shivsena शिंदे गटासोबत युती करायला नको अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांना मोठा धक्का बसलाय. एमआयएमचे प्रदेश कार्याध्यक्ष फारुख शाब्दी यांनी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. राजीनामा जाहीर करताना फारुख शाब्दी भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी पक्षाचे अध्यक्ष ओवेसी यांची माफी देखील मागितली आहे. I am sorry असं साफ म्हणत ते पक्षातून बाजूला झालेत. सांगली महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी धावपळ सुरू आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा सुटला असून उमेदवारांची यादी आज जाहीर होणार असल्याची माहिती काँग्रेसचे राजेश नाईक यांनी दिली आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दोन दिवस शिल्लक असल्यानं उमेदवारांची झुंबड उडण्याची शक्यता आहे. जळगाव महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या दिवशी चारशे चोवीस उमेदवारी अर्जांची विक्री झाली आहे. मात्र आतापर्यंत केवळ एका उमेदवाराने आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
मागील तीन दिवसात एक हजार आठशे एकोणीस अर्जांची विक्री झाली आहे, त्यामुळे इच्छुकांची मोठी संख्या असल्याचं दिसून येत आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.